Hello, माझं नाव आहे राघवन आणि मी असे मीम रिॲक्शन व्हिडिओज बनवत राहतो. आज पण तेच करेल. पर्टिक्युलरली कोणतं पेज नाही बघणार आहे, just random memes.
Hello, ACP Pradyuman ये.
अबे ठीक आहे, 2 मिनटं फक्त. ठीक आहे, फनी नाही आहे पण ती मोहन करतीये भाई, त्यात काय हसू मी यार आता. ठीक, मामीचा मिसळ खाताना रोकटोक केल्यावरती मी
जोगेश्वरी मिसळचा टेस्ट कसा वाटला?
आता तुम्हीच सांगा ना यार, कसं कसं हसणार आहे याच्यावरती यार. मी मुद्दामून नाही करत आहे, I swear. <laughs> मला नाही वाटत आहेत funny memes. I don't know why. काय आहे मराठी मीम्सचं म्हणजे काय बोलतात त्याला, असा डाऊनफॉल झाला आहे काय थोडाफार? कारण लास्ट टाइम मी जेव्हा बघितलं होतं तेव्हा थोडे थोडे फनी मीम्स होते. ठीक आहे, छोट्या मुलांनी शिवी दिली, फनी आहे. पुढे काय पण हे बघा, मीम फनी नाही आहे, तो मुलगा फनी आहे. मी अगेन बोलतोय, मला असं काय हे नाही, मला असं काय मराठी मीम्स कम्युनिटीसोबत असं झगडा बिगडा काही झालं नाही आहे, पण तो मुलगा फनी आहे. तुम्ही काय इनपुट दिले त्याच्यात? Me to my friend no reason, असं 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 काय असतं का? हे फनी आहे का? तो मुलगा फनी. अरे भाई, सगळे मीमवर शिव्या घालतील आता. सकाळी सकाळी पेपरला बदाम खाऊन गेलो होतो, आता मला रात्री बघितलेल्या रील आठव.
इशारा कॉफी.
रस प्यायला ये म्हणलं माय.
नाच करते का? यायला लागतं हॉटेल तिरंगा, यायलाच लागतं. इकडे चार शिस्ते, ती दोन कापायच्या दोन. हॉटेल बाकी आज वार मंगळवार, डायरेक्ट सकाळ 12 घेतले.
बहुतेक मी खूप जास्त असा म्हणजे म्हातारा होत चाललो आहे. ठीक आहे, मला ते वाचताना फनी वाटलं, पण मी आता खोटं तर नाही करू शकत नाही. <laughs> असं असं करून मी हसून I can't भाई, सॉरी यार, माफ करा प्लीज. मीम रिव्ह्यू करून मी हसत नाही आहे यार. घरातल्या वस्तूचं मनोगत. हं.
काय बघतोय रे? मगापासून डोळा बसून बघतोय की माझ्याकडे.
अजून 2 शिट्ट्या होतील. मी कट नाही करणार, जे आहे ते आहे. आता 2 शिट्ट्या. पप्पा 2 शब्द जोरात बोलल्यावर मुली.
आईने चप्पल तुटेपर्यंत मारलं तरी अरे भाई, पप्पांनी मारलंय का तुम्हाला कधी? बोललो होतो ना मी तुला. दुसरी शिट्टी अजून एक होईल. मला तो हिरवा
Oh my God, bro. Oh, hell no, man.
भाई यार, काय स्टँडर्ड आहेत भेंडी, काय किती बकवास. पण मग मी याच्यावर का हसतोय? हे बघा, मी मीमवर नाही हसत आहे, मला काहीतरी वेगळ्या गोष्ट आहे. अरे यार, आता सगळे मला वाईट मीम एकदम बकवास. शांती. हे बघा, चांगले मीम्स बनवा जे फनी. अरे यार, okay, now we are good. हां, मी बोलत होतो जरा चांगले मीम्स बनवा. हे काय बकवास एरिया भाई, हट, बकवास मीम्स, बकवास. नेक्स्ट म्हणजे अबे 4 सिट्टी कुठ? I don't know वरण भात बनतंय का नाही. सिनेमामध्ये दाखवण्यात आलेली माझी आवडती गोष्ट, परिस्थिती इतकी वाईट की केस विंचरायला जमत नाही, पण काखा बघितल्या तर एकदम चकत. तसं पॉइंट तर आहे, म्हणजे गरीब लोकांचं नसतं एवढं. अरे मला कसं माहीत राहील, पण म्हणजे आपण असं जर असं इमॅजिन केलं तर, इमॅजिन, I don't know भाई. यूज हेडफोन्स जेव्हा पण कोण मला ज्ञान देतं.
गच्चीत गच्ची गच्चीत मच्छी.
I I I I I I I I I घाणेरडे मीम्स भाई, याच्यामध्ये ना हसू येतं ना काय येत, भंगार मीम्स. वे तर छोट्या मुलावरती मीम्स बनवत आहेत भेंडी असे, लाजा लजा बेशरम. अरे जाऊ द्या, मी काय काय कोणाला ज्ञान देतोय मी, माझे 400 व्ह्यूज येतात. मित्राला मराठी वाचता येत नाही आणि त्याने स्टोरीवर इंग्लिश गाणं लावलं. अबे अबे, this is top tier. मी तुला सांगितलं ना भाई, भाई किती मस्त आहे भाई, सिम्पल येट फनी. ज्याचं कोणी नसतं त्याचं बुधवार पेठ असतं. ए भेंडी, बुधवार पेठचे कोणी व्लॉग्स टाकलेत का? <laughs> कोणीतरी टाकले, बुधवार पेठ जाते समय 5 टिप्स याद रखिए.
Budhwar Peth जाते समय ये 5 टिप्स याद रखें। टिप 1, अपने साथ महंगी वस्तुएं न रखें, केवल आवश्यक कैश ही अपने पास रखें, संभावना है कि यह चोरी हो सकता है। टिप 2, बहुत अच्छे मत लगो। अगर आप अच्छे कपड़े, ब्रांडेड जूते, फैंसी घड़ियां पहनते हैं तो आपसे और पैसे मांगे जाएंगे।
<laughs> समज कोणी भिकाऱ्यासारखं गेलं तर मग.
टिप 5, अच्छी दिखने वाली मॉडलों के पैरों का रंग जांचें। यदि चेहरे का रंग और पैरों का रंग मेल नहीं खाता है, उन्होंने शायद अच्छा दिखने के लिए मेकअप किया है।
मला काही नाही बोलायचंय भाई, आपण मीम्स बघू. मी कुठे घुसून गेलो होतो. Next, what is your all time favourite Marathi song?
ससा
ससा तो ससा की कापूस जसा
त्याने कासवाशी पैज लावली.
ससा तो ससा की कापूस जसा
त्याने कासवाशी पैज लावली.
वेगळे वेगळे धाव. अबे ब्रो यार, किती सुंदर गाणं होतं भाई हे. मला आता पण याचे लिरिक्स आठवतात. ससा ससा त्याला कासवाशी कसा, हा म्हणजे असंच काहीतरी होतं. बालगीत these days.
आणि मारली उडी, भरभर चढला शिडी,
सशाने मारली उडी.
भरभर चढला शिडी. विदूषक म्हणाला छान छान, ससा म्हणाला.
आता मी याला काय काय सांगू तुम्हाला की तुम्हाला असं वाटेल की मी चांगला माणूस आहे. बहुतेक मी वाईटच माणूस आहे. हे बघा, आता याच्यात एक छोटा मुलगा शिवी देतोय आणि मला ते फनी वाटतंय. I think माझा ह्युमर जाम डेड आहे. I am sorry. आयुष्यामध्ये काहीतरी मोठं करायचं आहे यार. बडव्या तू माझ्या बुबीसकड. हे बघा, मी असा घाणेरडा माणूस नाहीये, पण क्यूट प्लस गुड मीम. भाई, मी काय घाणेरडा माणूस आहे का यार? मला अशा मीम्सवरती हसायला येतं यार. हे बघा, मी घाणेरडा माणूस नाही, मी एकदम चांगला माणूस आहे, पण फनी आहे. This is funny to me. Next.
मैं चलता तेरे डव के साबुन से, है नहाती क्यों तू घंटों भर।